बोला. खऱ्या अर्थाने मराठी मनाशी, मराठी भाषेशी आणि मराठी माणसाशी सरकारने, महायुतीने आणि विशेषतः देवेंद्रजींनी आणि भारतीय जनता पार्टीने संपूर्ण निष्ठा राखली. मराठी मनाशी आमची संपूर्ण निष्ठा आणि म्हणून या विषयावर भाजपने नाही केली प्रतिष्ठा. आम्ही या प्रतिष्ठेचा मुद्दाच केला नाही. ज्यांनी या प्रतिष्ठेचा मुद्दा केला, किंबहुना राजकीय प्रतिष्ठेचा मुद्दा केला, ते उद्धवजी आणि उबाठा गट हे आता साप तोंडावर आपटलेत. कारण पुराव्यानिशी समोर गोष्टी आल्या आहेत की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या आधारावर महाराष्ट्रात त्याची कारवाई करण्यासाठीचा निर्णय आणि गट स्थापन केला उद्धवजी मुख्यमंत्री असताना. नंबर 2, त्या गटाची मान्यता तज्ज्ञांच्या समितीला मुख्यमंत्री असताना उद्धवजींच्या नेतृत्वात दिली. नंबर 3, माशेलकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली ज्यात उद्धवजींनी स्वतःचा पक्षाचा हस्तक सुद्धा कदमांच्या रूपानं त्या ठिकाणी घातला, त्यामुळे थेट उबाठा सेनेचा त्यात हात आहे, स्पष्ट होत आहे. नंबर 4, त्या गटाचा, अभ्यास गटाचा, तज्ज्ञांचा अहवाल रिपोर्ट त्रिभाषा सूत्रीची मान्यता देतोय, त्यामुळे ती मान्यता देणारा अहवाल उद्धवजी मुख्यमंत्री असताना झाला. नंबर 5, हिंदी भाषा तिसरी म्हणून त्या ठिकाणी बंधनकारक हे त्या तज्ज्ञांच्या अहवालात आहे, त्याही वेळेला मुख्यमंत्री उद्धवजी होते. नंबर 6, हा अहवाल मंत्रिमंडळाच्या उपसमितीने, गटाने, कार्यगटाने मंजूर केला, त्याचं अध्यक्षपद तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धवजी यांच्याचकडे होतं. आणि नंबर 7, त्याच्या मिनिट्सवर उद्धवजींच्या सह्या आहेत. इतकं धादांत खोटं मला माहीत नाही म्हणणारे उद्धवजी या 7 गोष्टींवर उत्तर देतील का, आमचा थेट सवाल आहे.
सर, पण हर्षवर्धन सकपाळ म्हणतायत.
रस्त्यावर परत लढाई न होते.
या संपूर्ण लढाईमध्ये महाराष्ट्र जिंकला, मराठी माणूस जिंकला. आणि पुन्हा एकदा मी स्पष्ट करतोय, भाजप जिंकली कारण मराठीबद्दल कट्टर आम्ही निर्णय करून दाखवला आणि हिंदू, हिंदुत्व आणि हिंदुस्थानी भाषा याच्याबद्दल प्रखर आणि आग्रही तो लढाई आम्हीच लढलो. त्यामुळे कट्टर मराठी म्हणून आणि प्रखर हिंदुत्ववादी म्हणून या संपूर्ण लढ्यामध्ये भारतीय जनता पार्टी जिंकली हे माझं स्पष्ट मत आहे.
हर्षवर्धन सपकाळांनी आत्ताच आरोप केलाय. ते म्हणतायत की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना या निर्णयाबद्दल माहिती नव्हती आणि हा निर्णय नागपूरमध्ये संघाच्या शाखेमध्ये झालाय, रेशीमबागेत झालाय.
हर्षवर्धनजी अजून शैक्षणिक विषयातला मुद्दा असल्यामुळे माझे मित्र आहेत, अजून अभ्यास करावा लागेल. आपण अध्यक्षपदावर आहात, अपेक्षा अध्यक्षाने अभ्यास पूर्ण बोललं पाहिजे. आणखी वानगी दाखल द्यायचं झालं तर 1965 आणि 68 एकदा बनलेला अहवाल, दुसऱ्यांदा बनलेला शैक्षणिक अभ्यास गटाचा अहवाल, या दोन्हीमध्ये त्रिभाषा सूत्री आणि हिंदी याचा उल्लेख सापडतो आणि त्याची कारवाई करा इम्प्लिमेंट याचा उल्लेख आहे. ते काँग्रेसचे मुख्यमंत्री असतानाच आहे, हर्षवर्धनजींच्या गावात ते नाही. सनसनाटी बोलून आपलं वक्तव्य येऊ शकेल, पण लोकांमध्ये आपण मूर्ख तर ठरणार नाही ना, याची काळजी हर्षवर्धनजींनी घ्यावी. ये सब प्रक्रिया में हम स्पष्ट कहना चाहते हैं कि महाराष्ट्र जीत गया, मराठी आदमी जीता, भारतीय जनता पार्टी का विजय हुआ. क्योंकि हमने भूमिका स्पष्ट रखी थी, हम मराठी के लिए कट्टर. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी ने और महायुति ने इस विषय का निर्णय किया, निर्णय और किसी ने नहीं किया. ये जीआर के ऊपर निर्णय मुख्यमंत्री जी ने किया. और दूसरी बात भी हम स्पष्ट कहते थे, कह भी रहे, हिंदुस्तानी भाषा के हम खूनी नहीं, और इसके लिए हिंदुस्तानी भाषा की बात दो टूक आग्रह से भी भाजपा ने रखी. और इसके लिए मराठी के लिए कट्टर, हिंदू, हिंदुत्व और हिंदुस्तानी भाषा में प्रखर, ये भारतीय जनता पार्टी का विजय है. तीसरी बात, अब उद्धव जी का चेहरा बेनकाब हो गया है. हमारे सवाल है, उद्धव जी बताए नेशनल एजुकेशन पॉलिसी के आधार पर राज्य की पॉलिसी क्या होनी चाहिए, उसके लिए कार्यगट आप मुख्यमंत्री तब बना था कि नहीं बना था? दूसरा सवाल है हमारा, वो विशेषज्ञों का अभ्यास गट जो माशेलकर जी के नेतृत्व में बना, वो आप मुख्यमंत्री थे तब निर्णय हुआ कि नहीं हुआ? तीसरी बात, तीसरा सवाल, उस अभ्यास गट में उद्धव जी ने खुद के दल का कदम नाम का व्यक्ति उसमें घुसा दिया, इसका मतलब राजनीतिक भी सहभागिता उद्धव जी आप उस अभ्यास गट में आपकी थी, सवाल आपको हमारा है। चौथी बात, माशेलकर समिति का रिपोर्ट जो आया उसमें तीसरी भाषा की आवश्यकता और हिंदी भाषा की अनिवार्यता, इसका उल्लेख आप मुख्यमंत्री थे तब हुआ, आपका इसके ऊपर क्या कहना है? पांचवी बात, ये रिपोर्ट आपके ही मुख्यमंत्री पद के समय त्रिभाषा और हिंदी अनिवार्यता के साथ स्वीकारने की कार्रवाई आपने की कि नहीं, आपने क्यों की? छठी बात, इसको एक्सेप्ट करने के लिए जो कार्यगट अभ्यास गट मंत्रिमंडल का कार्यगट बना, उसमें इसको मान्यता देने की सिग्नेचर हस्ताक्षर आपकी है, आप इससे क्यों मुकर रहे हो? अब उद्धव जी बेनकाब हो चुके हैं, वो ना मराठी के साथ रहे और अमराठी लोगों के ऊपर अन्याय करते हुए भी दिखे, ये बात अब स्पष्ट हुई है। देखिए, हम तो छत्रपति शिवाजी महाराज के मावळे हैं, हम डरेंगे और किसी के सामने झुकेंगे ये विषय ही नहीं बनता। जनमानस की भूमिका के साथ सेवक इस नाते काम करना ये हमने किया है।
सर, मराठी तुम्ही जे म्हणालात की मराठीला कुठलाही हिंदीला कुठलाही विरोध नाहीये कोणाचा, पण सर मराठी शाळा किंवा मराठी भाषेला प्रोत्साहन देण्यासाठी यापुढे काय पावलं उचलली जातील?
या अगोदर उद्या सभागृहात त्याची चर्चा करू, त्यावेळेला त्याचं उत्तर आपण देऊ.
शेलार साहेब, उबाठाच्या, एक मिनिट दादा, उबाठाच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की सरकार हे घाबरलं म्हणूनच निर्णय बॅकफुटवर घेतला.
गिरणी कामगारांचा 9 जुलैला मोर्चा आहे, काय सांगाल?
खरंच यात तथ्य?
मला असं वाटतं की जे अस्तित्वासाठी घाबरले आणि दुसऱ्या पक्षाच्या दरवाजावर गेले, जे स्वतःच्या पक्षात लोक टिकवू शकले नाही म्हणून घाबरले आणि लोकांसमोर असत्य सांगू लागले, ज्यांना एकटं निवडणुकीत लढण्याची ताकद नाही म्हणून घाबरलेत, या तिन्हीचं उत्तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असा आहे आणि त्यामुळे घाबरलेल्यांचे शिरोमणी हे उद्धव ठाकरेजी आहेत.
गिरणी कामगारांचा मोर्चा आहे 9 जुलैला, सेलू आणि वांगणी येथे घरे नको म्हणून काय सांगाल?
सरकारची भूमिका गिरणी कामगारांच्या बाजूची आहे. आजपर्यंत जेवढे गिरणी कामगारांच्या घराची पात्रता कोणीच केली नाही, एवढी पात्रतेचं काम आमच्याच सरकारने केलंय. बहुतांशी लोकांना घरं चाव्या वाटण्याचं काम सुद्धा उद्धवजीच्या सरकारने केलं नाही आणि त्यामुळे यापुढचाही अडचण हेच सरकार दूर करेल.